मंडळी सोशल मीडियावरती सध्या एक तुफान व्हायरल व्हिडिओ होत आहे ज्याच्यामध्ये धक्कादायक बाब सांगितले आहे ज्याच्यामध्ये महादेव गित्ते यांनी सांगितलं आहे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून माझ्यावरती हल्ला झाला आणि आता बबन गीत्तेला देखील आम्ही गुंतवायची तयारी केलेली आहे महादेव गित्ते यांचा एक हॉस्पिटलमधला व्हिडिओ आहे दोन सात दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ आहे अंबाजोगाईमधील एका हॉस्पिटलमधला हा व्हिडिओ आहे आम्ही या व्हिडिओची पुष्टी करत नाही मात्र वाल्मिक कराड्याच्या सांगण्यावरून हे झालं आहे असं हे एक व्यक्ती म्हणत आहे ज्याचं नाव आहे महादेव गीते हा इसम हॉस्पिटलमध्ये होता आणि दोन सहा दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून माझ्यावरती हल्ला झाला आणि बबन गीतेला पण आम्ही गुत्वाची तयारी केलेली आहे या व्हिडिओमध्ये भरपूर अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ही अतिशय दुःखदायक आणि अतिशय वेदनादायक ठरणारी घटना आहे मंडळी आम्ही या व्हिडिओचं समर्थन करत नाहीत हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आम्ही हा व्हिडिओ फक्त दर्शकांना जी परळीमध्ये घटना चालू आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ टाकत आहोत आम्ही कुठल्याही व्हिडिओचं समर्थन करत नाहीत एकदा तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा नक्क परळीमध्ये काय झालं होतं तर एकदा तुम्ही हा नक्की व्हिडिओ पहा आणि चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो मी महादेव दौराव घेते दोन तीन दिवस पूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे बापू आंधळे सुनील देवडे तिघ जण आले आल्याच्या नंतर मला म्हणाले तू वाल्मी कानाचं काम का करत नाही तुला जीव मारायला सांगितलं त्यांच्या हातात करून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणलं आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बघनगीते याला पण गुतवायची तयारी झाली आहे ते तिथून निघून गेले त्यानंतर एक दीड तासापूर्वी त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं माझा शेजारी बाबासाहेब भाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुरकायला लागले घरातच लोक राहा मला त्यांचे फोन यले तो घरी आहे का नाही विचार मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे उघड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं म्हणून दोघं जण मला घरी भेटायला आलेले होते आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो ते आले आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली गाडी फोडली दरवाजा फायर केली फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो बापू आंधळेवर तिथं दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता मी बाहेर निघालो बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळे माझ्यासाठी बुक्की मारली बुक्की मारली मी था मारलासून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिक तुला जीव मारून टाकायचं वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं नंतर गाडीच्या पाठीमागं ही तर गाडी उभा होती तिथं राजा फळ रागाफळ सामनाथ सोलगरे सनी देवडे समजा सेलगरे असे मी जेवढ्याच्या हातात कोयते होते राजेश हातात गण होती राजेश हातात गण होती गोट्याच्या हातात गण होती तिघांनी अंदाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली त्यात तीन बुलेट मला लागल्या तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं अरे अंडांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा त्याच अंधाधून फायरिंगमध्ये त्यांनी त्या मयेत झालेल्या बापू अंधळीला गोळ्या घातल्या त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाली आणि फरार होऊन गेला जर माझ्या हातात हत्यार असतं जर माझ्याकडे हत्यार असतं मी यांना प्रतिउत्तर दिलं असतं मी तीन तीन बुलेट लागलेले असताना ला मला तिथं पडलो मी आणि थोडंसं कोसळल्यास पण झालं स्वतःला कसं कसं सावरलं तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो इथून पुढे माझ्या व माझ्या जीवितस व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितस वाल्मिक कराडवर त्याच्या सर्व कर कार्यकर्त्यांचा पण धोका आहे इथून पुढे माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितस काही झालं तर सर्वस्व जबाबदार वाल्मिक कराड हा असेल ही घटना घडत असताना बंधव गीते हे माझ्या घरापासून नव्हते किंवा या घटनेस या घटनेचा त्यांचा अर्था कसलाही संबंध नाही ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित नव्हते तर हे होते महादेव गीते यांच्यावरती हल्ला झाला होता आणि त्यांनी अंबाजोगेच्या हो एका मेडिकल कॉलेजमध्ये हा व्हिडिओ बनवला होता परंतु तेव्हा मात्र दहशतीमुळे हा व्हिडिओ व्हायरल झाला नसावा परंतु आता कराड जेलमध्ये असल्यामुळे नवनवीन व्हिडिओ हे सतत व्हायरल होत आहेत आणि हाच एक व्हिडिओ आहे ज्याचे म्हणजे धक्कादायक बाबी समोर आले तर मंडळी तुमच्यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा